हाय मित्रांनो, आज सुट्टीचा दिवस आहे. व्लॉगिंगचा प्रयत्न करत होतो आज कुठेतरी बाहेर जाऊ असं, पण खूप दिवसांनी आज घरी राहिलो आणि उठायला थोडंसं उशीर झाला, कुठे जाऊ कळत नव्हतं. तेवढ्यात आई म्हणाली की आज कोलबी प्रकल्पातून कोलबी काढत आहेत, तर चला मी निघालो जेवायला, कोलबी आणतोय आज. तुम्हाला सुद्धा दाखवतो कोलबी प्रकल्प कशा प्रकारचे आहेत आणि कशा प्रकारे कोलबीचं इथे मत्स्यपालन केलं जातं, कशा प्रकारे हा सर्व कारभार चालतो. थोडंसं मी दाखवण्याचा प्रयत्न करतो, जास्त काही नाही, व्लॉगिंगचा काहीच बेत नव्हता, पण चला आज होतोय घडतंय तर तुम्हाला पण दाखवू. कदाचित ह्याच गोष्टी माझ्या उद्या आठवणी बनतील म्हणून छोटासा प्रयत्न करतोय.
हाय नमस्कार मित्रांनो, खूप जणांची रिक्वेस्ट होती की अ, खाडीवर ब्लॉग बनवू, मच्छीवर ब्लॉग बनवू, परंतु शक्य होत नाही सध्याच्या धावपळीच्या अ, कामामध्ये शक्य होत नाही. आणि आज घरी असताना खूप दिवसांनी आज घरी राहिलो, सुट्टी घेतली आणि अ, घरी असताना असं इथे येण्याचा आज योगायोग झाला. परंतु अ, हे देखील आज खूप अ, इथे सांगावंसं बोलावंसं खूप सारं आहे आणि दाखवावंसं जरी कमी असलं तरी अ, एक खूप मला खूप चांगलं वाटतं इथे असताना. मी संध्याकाळचा माझा फेरफटका असतो इथे, पूर्ण भरलेलं असतं हे कोलबी प्रकल्प. आणि मेन म्हणजे सांगण्यासारखं इथे एक आहे की भूमिपुत्र जे आहेत हे अशा प्रकारचा व्यवसाय करतायत. आपल्या शेतीतून आपल्या भले जमीन खारी आहे परंतु त्यातून काहीतरी सोनं उगवू शकतो आणि पिकवू शकतो आणि ते देखील करून दाखवतायत. शक्य आहे, केलं तर सगळं शक्य आहे. भले मेहनत जी आहे चिक ती खूप आहे, स्ट्रगल खूप आहे यामध्ये देखील. जसं शेतामध्ये आपण शेती लावतो आणि धान्य पिकवतो त्या प्रकारे इथे सगळी मशागत शेतीप्रमाणे सगळं करावं लागतं. मत्स्य शेती ही देखील एक प्रकारची शेती आहे आणि सर्व निसर्गावर जास्त जास्त अवलंबून राहावं लागतं. आधुनिक पद्धतीने आपण हे सगळं केलं, यांना खाद्य की म्हणा किंवा बियाणं म्हणा, तरी देखील पूर्णतः निसर्गावर अवलंबून राहावं लागतं. पाण्याच्या आतमध्ये मच्छी मच्छी जी आहे ती पळत असते, वाढत असते आणि आणि काही लोकांची मनस्थिती अशी असते की आजही काही चोरीचा प्रयत्न करतात. चोर देखील या भागात जास्त येण्याचा प्रयत्न करतात अशा ठिकाणी. त्यासाठी रात्रभर इथे या लोकांनी जागरण करावं लागतं आणि अशा प्रकारचे विषय हाताळताना खूप काळजी घ्यावी लागते, कारण सर्व धंदा सांभाळताना खूप इथे स्ट्रिक्ट राहावं लागतं. तर मच्छी खूप आज ही कोळंबी चांगली वाढलेली दिसत आहे. नव्याण्णव टक्के म्हटलं की नव्वद टक्केची वाढ झालेली आहे. तर करण सोडून देतोय, थोड्या वेळात आपण पुन्हा एकदा घेऊन काढू ती कोळंबी. ह्या ह्याच्यामध्ये झोल्यामध्ये यांना चिंबोरी देखील सापडल्या होत्या. ह्या चिंबोरी यांनी अलगच ठेवल्यात आणि नंतर याचा बेत आखला जाईल. ताव मारतील नंतर. सध्या दम दमल्यात सगळेजण. आणि अनुभवी जे काही लोक असतात ते आमचे अमर भाऊ आहेत, ते सांगतात की असे इथे प्रकारे जर फल्या टाकल्या तर पाणी अडून राहील आणि पाणी एकदाच फोर्समध्ये आलं तर सगळी उरली सुरली कोलंबी एकदाच येईल, बाकीची कोलंबी उचलून घ्यावी लागेल, कारण ते आता पाणी सगळं सुकून गेलेलं आहे.
अरे त्याला मग फिली वाना फली जे वाय ना पहिला.
आणि करण फल्या टाकून घेतोय, कारण हे मेहनतीचं काम आहे मित्रांनो आणि मेहनतीशिवाय काहीच नाही. इथे रोज रोज जागरण करावं लागतं. जो राखणदार असेल, ज्याचा प्रकल्प असेल त्याला जागरण करावं लागतं. नुकतंच म्हटलं की चोर असतात ते खरोखर अशी चोरी मित्रांनो कोण पाहत असेल जो चोरीचा ज्याच्या मनात विचार असतात किंवा जे चोरीचा प्रयत्न करतात त्यांनी नाही करायला हवं माझ्या मते, कारण ही त्यांची रोजीरोटी असते. आपण दर महिन्याला पगार घेतो, परंतु हे जे प्रकल्पधारक असतात ह्यांचा पूर्ण एकदाच खर्च निघत असतो वजाबाकी, आणि जास्तीत जास्त फायदा कसा होईल ह्याच्यामध्ये काहीच मित्रांनो फायद्यासारखं नाही. जे उगवेल जे पिकेल त्याच्यावर त्याला पूर्ण निर्भर राहावं लागतं. त्यासाठी चोरीचा प्रयत्न करत असणाऱ्याने थोडंसं एकदा विचार करावा आणि त्यांचे कष्ट काय असतात, त्यांची मेहनत काय असते ती एकदा आपण एकदा जवळून पाहावी. या व्हिडिओच्या माध्यमातून कदाचित कळेलच तुम्हाला. आणि करण पुढपर्यंत बघून आला की तिथे पण अजून मच्छी आहे आणि त्यांना घाई करावी लागेल, कारण टेम्पो आता भरत चाललेला आहे आणि उरली सुरलेली कोलबी एकदाची उचलून घ्यावी लागेल. नंतर काही बाहेर व्यापाऱ्यांना देऊन झाल्यानंतर गावात देखील अशा प्रकारची कोलबी विकली जाईल.
पहिला आता चालू चालतं
मी त्यासाठीच आलो, थांबलो आहे अजूनपर्यंत. करणला रिक्वेस्ट केली की करण भाई आता काही जरा दाखव, जे आपले प्रेक्षक बघतायत त्यांना जवळून कोलबी दाखव एकदा काढून, कशा प्रकारची कोलबी आहे, किती वाढ झाली. कारण आपण जे व्ह्यूवर आहेत तुम्ही अजूनपर्यंत बनून राहिलात व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याशी जोडून आहेत, तर शेवटला तुम्हाला दाखवणं माझं कर्तव्य आहे. आपण लवकरात लवकर भेटूया एखाद्या चांगल्या ब्लॉगमध्ये, कारण थोडंसं घरी मी काय काय गोष्टी चालू होत्या म्हणून जाता आलं नाही खाडीत. लवकरच आपण खाडीत जाऊ, चांगले अजून मोठे मोठे मच्छी गळाला सापडतील अशी आशा धरू. आणि ही आता कोळंबी काढून दाखवतोय करण.
लवड्यात बंदी.
तुझ्या मध्ये
नाही का ह्या संख्येनं का नाही मिशिला मिशिला धरून का ना मोठं एक दोन हात मिशिला धरून उचलतो ना ते.
तर मित्र हो, फायनल मी आता घेतलेली आहे कोळंबी आणि आता आपण निघतोय घरी परतीचा प्रवास. परंतु बनून राहा आपल्या चॅनलवर, लवकरात लवकर आपण अजून चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करू, शॉर्ट फिल्म घेऊन येण्याचा प्र घेऊन येण्याचा प्रयत्न करू. परंतु तुम्ही बनून राहा आपल्या चॅनलवर आणि भेटू नवीन ब्लॉगमध्ये नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. V T line स्टारला सबस्क्राईब किंवा शेअर करायला अजून विसरू नका. कमेंट लाईक येऊ द्या, तुमच्या काय प्रतिक्रिया असतील, तुमच्या विभागात आम्हाला बोलवायचं असेल तर आमंत्रित नक्कीच करा कमेंटच्या माध्यमातून.